तरी थंडीच्या दवावर ज्वारी बाजरी काढणारी जात आहे आपली. परिस्थिती जेवढी बिकट, हिंदू तेवढाच तिखट. आणि हा डायलॉग बोलायची गरज आता या व्यासपीठावर यासाठी पडली, कारण कुणीतरी पुण्याचा रंग बदलण्याचा प्रयत्न करतंय. पण पुण्याचा रंग इतक्या सहजासहजी बदलू शकत नाही, कारण इथं उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या बापजाद्यांनी या स्वराज्यासाठी या पुण्यात रक्त सांडलेलं आहे. काही उदाहरणं 2-3 दिवसापूर्वी पुण्यात घडली, त्याच्यावर मान्यवर बोलतीलच, तेवढ्यासाठी हे उदाहरण दिलं. पण आज साहेब आलेत म्हणून एक गोष्ट बोलतो. माझा धर्मवीर चित्रपट गेल्या वेळी आला आणि त्याच्यातला एक राजसाहेबांचा सीन सिनेमात असलेला कट झाला. अनेक मनसैनिक माझ्यावर नाराज झाले, पण साहेबांना त्याचं कारण माहिती आहे. शिंदे साहेबांनी अनेक भाषणात ते सांगितलेलं सुद्धा आहे. राजसाहेब हे आमचे आदर्श आहेत. कलाकारांच्या पाठीशी एखाद्या पक्षानं किती ठामपणे उभं राहावं हे या शहरातल्या प्रत्येक कलाकारानं अनुभवलेलं आहे. त्यामुळं मुरलीधर मोहोळचा मित्र, मुळशीचा सुपुत्र म्हणून मी तुम्हाला एवढंच आवाहन करतो की पुढचे काही वर्ष आपल्याला खंबीर नेतृत्व देईल असं नेतृत्व भारतीय जनता पार्टीनं पुणे शहराला दिलेलं आहे. त्याला आपल्याला आपले लाडके बापट साहेब ज्या लीडने आले होते त्याच्या पुढे जाऊन थोडं मतदान करा आणि आपल्या मुरली अण्णाला मोठ्या दौलत दिल्लीला पाठवा. मुळशी तालुक्याचं एक वैशिष्ट्य आहे की सुरतेची लूट शिवाजी महाराजांनी मुळशीतून मानगाव मार्गे रायगडला नेली आणि त्यांच्या पत्रात उल्लेख आहे, अत्यंत प्रामाणिक आणि इमानदार माणसं या भागात राहतात, त्यामुळे ही लूट प्रामाणिकपणे रायगडावर पोहोचेल. तो मुळशीतला प्रामाणिक मावळा आज मोदी साहेबांनी दिल्लीला पाठवण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळं हात जोडून विनंती, मुळशी तालुक्याचा हा प्रामाणिकपणा आपल्याला सर्वदूर न्यायचा आहे. फुटो हे मस्तक तुटो हे शरीर, हिंदुत्वाचा गजर सोडू नका रे, एवढीच विनंती मुरली अण्णाचा मित्र म्हणून करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद तरडे साहेब. यानंतर आपल्या पुण्याचे लाडके, या महाराष्ट्र राज्याचे उच्च शिक्षण मंत्री सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं.
राजसाहेबांच्या आधी भाषण करायला मिळावं अशी कल्पना होती, कारण ते आल्यानंतर कोणीच आमचं ऐकणार नाही. पण मी केवळ राजसाहेबांची स्तुती करण्यासाठी त्यांचा एक जुना मित्र म्हणून उभा आहे. आज पावसामुळे जवळजवळ महाराष्ट्रातल्या सगळ्या मोठ्या नेत्यांच्या सभा रद्द झाल्या. अनेक जण पावसामध्ये सभा करण्यासाठी प्रसिद्ध आहेत, त्यांच्या पण रद्द झाल्या. परंतु राजसाहेबांना जेव्हा आम्ही घाबरत घाबरत म्हटलं की पाऊस असल्यामुळे सभेचं काय करायचं, ते म्हणाले.